माणगंगा नदी रात्री पोखरली जाते आणि माणचे महसूल प्रशासन झोपा काढतंय. पाहूया सविस्तर बातमी. जसं जसा उन्हाळा जवळ येईल आणि माणगंगा नदीपात्रातील पाणी कमी होईल तसं तशी माण तालुक्यातील वाळूचोरांची दिवाळी जवळ येत असते. त्याच अनुषंगानं माणगंगा नदी वाळूचोरांकडून पळशी, वाकी, वरकुटे, म्हसवड तसेच शिरताव भागात मोठ्या प्रमाणावर पोखरायला सुरुवात झाली आहे. याबाबत त्या त्या भागातील तलाठी आणि मंडलाधिकारी यांच्यावर असलेल्या राजकीय दबावामुळे ते कारवाई करत नसल्याची चर्चा सध्या लोकांमध्ये वाळू चोरीवरून सुरू आहे. वाकीचे तलाठी यांनी तर संबंधित ठिकाणच्या माण नदीपात्रात वाळूच शिल्लक नसल्याचा जावई शोध लावलाय. त्यामुळे संबंधित ठिकाणचे तलाठीच या वाळूचोरांना पाठीशी घालून त्यांच्याकडून मिळणाऱ्या मलिद्यावर निवांत असल्याचा आरोप लोकांमधील चर्चेतून ऐकण्यास मिळत आहे. रात्रीच्या वेळी माणगंगा नदीचे लचके तोडण्याचं काम सुरू असून त्यावर कारवाई करण्याऐवजी महसूल प्रशासन मात्र झोपा काढत असल्याची भावना लोकांमधून व्यक्त होतीये. ekka1न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.